शिरवळ इंगळगी धुबधुबी प्रकल्प एकोणीसशे पंच्याण्णवला झाला असून एकोणतीस वर्ष पूर्ण झाले. एकोणतीस वर्ष पूर्ण झालेलं असताना सुद्धा शिरवळ असेल, इंगळगी असेल, जेऊर असेल, आचेगाव, कणबस, करजगी या गावांना अजूनसुद्धा पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. वेगवेगळे कलेक्टर ऑफिस असेल, प तिथून पाणी प्रकल्प असेल, सिंचन भवन असेल, यांना पत्र देऊनसुद्धा आज तागायत त्यांनी कुठल्याही पद्धतीचा शेतकऱ्यांचा जे काही पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवलेला नसून प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज मी सर्व शेतकऱ्यांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आदरणीय कलेक्टर साहेब असतील, जलसिंचन जलसिंचन विभागाचे अधीक्षक अभियंता बागडे साहेब बगाडे साहेब असतील, यांना प्रहारच्या माध्यमातून मी इशारा देतो, जर चार दिवसात संबंधित तलाव भरून उर्वरित जे बॅकवॉटर आहे ते या धुबधुबी तलावात जर पाणी शेतकऱ्यांना मिळालं नाही, शेत तलावामध्ये जर पाणी जमा झालं नाही तर ए सी बागडे साहेब यांच्या ऑफिसला मी कुलूप लावून हजारो शेतकऱ्यांसहित मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा इशारा या माध्यमातून देत आहे. जेणेकरून शासन तर म्हणतंय की बाबा शेतकरी हा आपल्या पाठीचा कणा आहे, शेतकरी आपल्या पाठीचा कणा आहे असं म्हणत असताना जर शेतकऱ्यांचे असे जर हाल होत असतील तर याला जबाबदार शासन आणि प्रशासन आहे. मग प्रहारने आंदोलनाचा इशारा दिला की त्या माध्यमातून तुम्हाला माहिती आहे मग प्रहार कसल्या स्टाईलने आंदोलन करतं. जेणेकरून मी तुम्हाला चार दिवसाचा चार दिवसाचा अल्टिमेट देत आहे. आदरणीय कलेक्टर साहेब असतील, ए सी I अधीक्षक अभियंता बागडे साहेब असतील, यांना नम्र विनंती करतो की संबंधित गोष्टीसाठी चार दिवसात आपण पर्यायी मार्ग काढावा, अन्यथा झालेल्या प्रकारास हजारो शेतकऱ्यांसहित झालेल्या प्रकारास आपण स्वतः जबाबदार असतील. धन्यवाद.